नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात सध्या सातवा आठवडा सुरू आहे. या आठवड्यात या सीझनच्या पहिल्या वाईल्ड कार्ड एंट्रीने घरात प्रवेश घेतला. सुप्रसिद्ध body builder Sangram Chougule Bigg Boss मराठीचा पहिला वाईल्ड कार्ड ठरला. घरात येताच त्याने निक्की अरबाज विरोधात खेळणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. घरात कॅप्टन्सी टास्कसाठी बिग बॉसकडून टीम ए आणि टीम बी असे दोन गट तयार करण्यात आले. यातील टीम एमध्ये निक्की, अरबाज, वैभव, धनंजय, वर्षा, सूरज हे सदस्य आहेत, तर टीम बीमध्ये अभिजित, जान्हवी, संग्राम, पॅडी, अंकिता आणि आर्या हे सदस्य आहे. पहिल्या फेरीनंतर निक्कीच्या टीम एला संग्राम आणि अभिजित या दोन स्पर्धकांना बाद केलं. यानंतर दुसऱ्या फेरीत जान्हवी आणि आर्याला या दोघींना बाद करण्यात आलं. आता उर्वरित सदस्यांमध्ये कोण कॅप्टन पदासाठी दावेदार होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या संपूर्ण टास्कमध्ये जोरदार राडा पाहायला मिळाला. आजच्या भागात सुद्धा प्रेक्षकांना तशीच भांडणं पाहायला मिळतील. अरबाजचं जोरजोरात ओरडणं, धक्काबुक्की करणं या गोष्टी नेटकऱ्यांना आवडल्या नाहीत. त्यामुळे अरबाजचं टास्कमधील रूप पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. नेटकऱ्यांनी हा प्रोमो पाहून अरबाजला बाहेर काढा, संग्राम भाऊ त्या अरबाजला हाना, बिग बॉसचं घर आहे की ताकदीची स्पर्धा, संग्राम भाऊ तुम्ही लढा, हा सगळा आटापिटा वैभवला कॅप्टन बनवण्यासाठी सुरू आहे, तुम्हाला घाबरतो दादा, अरबाजचं नाटक आहे फक्त, अशा कमेंट केल्या आहेत. या टास्कमध्ये आता कोण बाजी मारणार हे आगामी भागात स्पष्ट होईल.